आरक्षणाबद्दल खासदार सुप्रिया सुळे जे बोलल्या त्यावरनं प्रचंड गदारोळ चालू आहे. आरक्षण हे गरजू लोकांनाच मिळालं पाहिजे, माझ्यासारख्यांना नाही, असं स्वतःच्या मुलांचं उदाहरण देत त्यांनी आरक्षणाबद्दलची एक भूमिका मांडली. त्याच्यावरनं बरेच अर्थ काढले जात आहेत आणि खूप वाद देखील चालू आहेत. मुळात त्यांनी हे विधान कुठं केलं? एन डी टी व्हीच्या युवा मुंबई चॅप्टर या कॉन्फरन्समध्ये जवळपास पंचवीस मिनिटाची त्यांची ही मुलाखत आहे. सुरुवातीला मतचोरीबद्दल पण त्या बोलतायत आणि नंतर चौदा मिनिटाच्या आसपास त्यांना आरक्षणाबद्दलचा प्रश्न विचारला गेला. तिथून मग पुढं चार पाच मिनिटं आरक्षणाबद्दलची त्यांची ही भूमिका आहे. त्या जे बोलल्या त्याच्यावरती अँकरनं समोरच्या ऑडियन्समधून एक पोल घेतला, त्याच्यावरनं जे उत्तर आलं, त्याच्यावरनं जो निष्कर्ष निघतोय तो या सगळ्यामध्ये खूप गंभीर आहे आणि त्याच्यातून आरक्षणाबद्दलच्या आपल्या समजुती किती चुकीच्या गृहीतकांच्या वरती आधारित आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सुप्रिया सुळेंचं जर विधान पूर्णपणे ऐकलं तर एक दिसतंय की जाती आधारित आरक्षण नको असं त्या म्हणत नाहीयेत, आरक्षण आर्थिक निकषावरच असलं पाहिजे असंही त्या म्हणत नाहीयेत. It has to be combination of both असं त्या चार पाच मिनिटाच्या क्लिपमध्ये दोन तीन वेळा त्या म्हणतायत. पण मुळामध्ये ज्यावेळी आरक्षण गरजू लोकांनाच मिळालं पाहिजे असं तुम्ही म्हणताय त्यावेळी तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? कारण स्वतः सुप्रिया सुळे ज्या समाजातून येतात त्या समाजाला घटनेनं आरक्षण दिलेलं नाहीये. मग अशा वेळी गरजू लोकांची गोष्ट तुम्ही जेव्हा करता तेव्हा आरक्षण आत्ता जे मिळतंय ते गरजू लोकांना नाहीये का? गरज नसताना सुद्धा आरक्षण दिलं जातंय का? हा प्रश्न त्याच्यातून उपस्थित होतो आणि तो जास्त गंभीर आहे. दुसरीकडे आपल्या देशामध्ये दोन हजार एकोणीस पासून गेल्या सहा वर्षांपासून आर्थिक आरक्षण लागू आहे आणि म्हणून आर्थिक निकषाची, आर्थिक आरक्षणाची गोष्ट आत्ता कशासाठी आणि कोणासाठी चालू आहे? कारण ऑलरेडी हे आरक्षण जे आहे ते आपल्याकडं उपलब्ध आहे. मग अशा वेळी पुन्हा एकदा एक प्रकारे जाती आधारित आरक्षणाच्या विरोधातला एक भाव तयार करण्यासाठी या गोष्टी बोलल्या जात आहेत का? कारण आपल्याकडं आरक्षणाबद्दलचे जे वाद आहेत, म्हणजे स्वतः सुप्रिया सुळे पण म्हणतायत की त्याच्याबद्दल डिबेट झाली पाहिजे. आरक्षणाबद्दल क्रिमी लेअर, सब कॅटेगरायझेशन याच्याबद्दलचे अनेक वाद आहेत. सुप्रीम कोर्टाचे जे लेटेस्ट निर्णय आहेत त्याची पण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करूच. पण सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की या व्हिडिओ क्लिपमधून जो एक अर्थ निघतोय की जणू जेनझीला आता जाती आधारित आरक्षणाचा तिटकारा आलेला आहे आणि आरक्षण जाती आधारित नको, हा जो मेसेज आहे तो पूर्णपणे चुकीचा तर आहेच, पण फार चिंताजनक आहे. म्हणजे जर एखाद्या जनरेशनला असं वाटत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्या जनरेशनबद्दल चिंता वाटली पाहिजे की तुम्ही किती बेअक्कल आहात, याच्याबद्दल त्यांना पहिल्यांदा जाणीव करून दिली पाहिजे की या देशाचा सामाजिक इतिहास काय आहे हे नीट समजून घेतलं पाहिजे. कारण अकलेची उणीव, संवेदनांची कमतरता आणि आपल्या सामाजिक वातावरणाची पाळंमुळं अजिबात माहितीच नसणं याला आधुनिक आधुनिक म्हणत आपण फॅशनेबल ठरवू शकत नाही. आणि मुळामध्ये एका इंग्रजी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमामध्ये उच्चभ्रू हॉलमध्ये बसलेले ते ठराविक तरुण म्हणजे काही जेनझीचा आवाज होऊ शकत नाही. विचार जो आहे तो कायम असतो आणि तो जास्त शाश्वत असतो. म्हणजे अशा कितीही जनरेशन अल्फा, बीटा, गामा आल्या तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीडितांना त्यांच्या हजारो वर्षांच्या शोषणाचा म्हणजे न्याय करण्यासाठी जो आरक्षणाचा अधिकार दिलेला आहे तो या अशा अनेक पिढ्यांसाठी पुढच्या कायम प्रेरणादायी राहील आणि तो जास्त मूलभूत आहे. म्हणून केवळ नवी जनरेशन, नवा विचार म्हणून आपण आरक्षणाला मागास ठरवू शकत नाही, ही पहिली गोष्ट. कारण त्याच्यासाठीच्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, आपला सामाजिक इतिहास, त्याच्याबद्दलची आवश्यकता, याच्याबद्दल मुळात माहिती आणि संवेदना असणं आवश्यक आहे. आता या कार्यक्रमात नेमकं झालंय काय, सुप्रिया सुळे बोलल्यानंतर अँकर तिथं एक पोल घेतात आणि त्या पोलच्या आधारे असं विधान केलं जातं की बघा, मला जे वाटतंय तेच या समोरच्या जनरेशनला पण म्हणायचंय आणि या जनरेशनच्या विचारांशी मी सुसंगत आहे, याचा मला आनंद आहे, मला आता शांत झोप लागेल. नेमकं काय घडलं तिथं हे आधी नीट ऐका म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
So in today's, and you're right, a lot of these things we just take for granted. Infrastructure, we have airports, electricity twenty-four hours. What is the number one issue that matters to the youth of India right now? And should there be reservation?
Well, there are two things clearly that the youth of India need is good quality access to affordable education and jobs or opportunities on merit for which the economy has to do well. So it's very, very important to make sure there's good quality accessible education which is connected to opportunity, equal opportunity for all. And you asked me specific about reservation. Reservation has to be for people who really need it, like me.
I cannot ask for reservation because I my parents are educated, I'm educated, my children are educated. Shame on me even if I apply for it. Mm. It's for somebody who probably back of beyond parents did not have education and they needed that. So if my child is studying in India, in, in Mumbai, going to one of the good schools, has great opportunity in Mumbai, and there could be a child maybe brighter than my child in Chandrapur who may not have access to that. So maybe that child, actually it's not maybe, the child deserves that opportunity because that child doesn't have that same exposure that my child has in Mumbai.
So do you think it should be more economic based than caste based?
Well, there is a lot of it. No, it, it's a, it has to be a combination because a lot of times these studies are done by the government. Mm. Government does studies on uh, reservation, and then they, it's very data driven. It's a very scientific process that is followed by government.
No, the reason I ask this is because we've just gotten out of an entire phase where there were, you know, uh, Maratha reservation stir had happened. Now a G R of the government has come on that. Now the other side is saying that O B Cs are being discriminated against. When are we finally going to put an end to this cycle of caste-based reservations and, you know, this, this continuous tussle between castes and communities over that?
Well, I have requested the Honorable Chief Minister of Maharashtra several times that these are very sensitive issues. Please call an all-party meeting. Let's all have a discussion. Let's ask every stakeholder of this country what he or she think about it, and let's have an open debate on it.
Hmm.
But I'm sure he's very busy with many other things. I guess he's a busy man. But I think uh, what we really need to do is we need to have a debate in colleges, in society, at every platform, and let's all debate it. I would even like to take a quick poll here to find out what they are thinking.
About reservation?
Because about everything that matters in this country, because their opinion matters, and governments are here to serve you, not just to give speeches.
Hmm.
The way outgoing is free, incoming also has to be open and free for any government, and even for every public servant like me.
Hmm.
I'm here in public life to serve you. I make policies hearing from you, not just for my brain. It has to be my brain plus all the inputs that you have given me, make a combination and implement.
पोलमध्ये प्रश्न काय विचारला गेलेला होता? रिझर्वेशन हवं की नको? त्याच्यानंतर पुन्हा रिझर्वेशन इकॉनॉमिकली बेस्ड रिझर्वेशन असावं की सध्या आहे तसं कास्ट बेस्ड रिझर्वेशन हे विचारलं गेलेलं आहे. इकॉनॉमिक रिझर्वेशन आपल्याकडं ऑलरेडी आहे, पण रिझर्वेशन इकॉनॉमी बेस्ड असावं का? आता याच्यातला अर्थ काय नेमका हे आपल्याला कळलेलं नाही आहे, कारण त्याच्यासाठी पुन्हा एकदा म्हणजे आपल्याला त्या आरक्षणाबद्दलच्या इतर वादांची चर्चा जी आहे ती करावी लागेल.
पण मुळामध्ये सुप्रिया सुळे जे बोलतायत ते कुठल्या आरक्षणाबद्दल बोलतायत, आरक्षणाच्या कुठल्या चिंतांबद्दल बोलतायत हे त्यांनी नीट स्पष्ट केलं पाहिजे. हा व्हिडिओ होईपर्यंत त्यांचं या वादावरचं स्पष्टीकरण आलेलं नव्हतं. आणि आरक्षणाबद्दल क्रिमी लेअरचा वाद आहे. आरक्षणाबद्दल म्हणजे ओबीसींसाठी जी क्रिमी लेअर आहे तशी एस सी एस टींसाठी सुद्धा असायला हरकत नाही. हा निकाल देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार चोवीसमध्ये दिलेला आहे, जो आत्ताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायपीठानं दिलेला आहे. आपल्याकडं क्रिमी लेअर जी आहे ती केवळ ओबीसी आरक्षणासाठी लागू आहे, एस सी आणि एस टी आरक्षणासाठी लागू नाहीये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आरक्षणाबद्दलचा जो एक वाद आहे तो वाद सब कॅटेगरायझेशन बद्दलचा पण आहे. म्हणजे त्या त्या वर्गामध्ये ठराविकच जातींना आरक्षणाचा लाभ इतक्या वर्षांपासून मिळतोय आणि ज्या वंचित जाती आहेत त्यांच्यापर्यंत तो पोहोचत नाहीये, हा पण एक मुद्दा आहे ज्याला उपवर्गीकरण म्हटलं जातं. ओबीसीमध्ये असं उपवर्गीकरण असावं की नसावं याच्याबद्दल न्यायमूर्ती रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमण्यात आलेलं होतं, ज्या कमिशनचा रिपोर्ट केंद्राला सादर झालेला आहे, पण त्याच्यावरती पुढं काय कारवाई झाली हे आपल्याला माहिती नाहीये. भूषण गवई यांच्या त्याच सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये एस सी आणि एस टीमध्ये सुद्धा सब कॅटेगरायझेशन करता येईल याच्याबद्दल विवेचना केलेली आहे. तो वाद तर वेगळाच, पण असे वाद जे आहेत ते आरक्षणाबद्दलचे आपल्याकडे होत आलेले आहेत. आणि गरजूंना आरक्षण असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा कदाचित या गोष्टींबद्दल बोलता येईल, त्याच्याबद्दल डिबेट व्हायला हरकत नाहीये. पण ज्यावेळी आर्थिक निकषावरती हवं आणि नव्या पिढीला आता जात आधारित आरक्षण नको असे जेव्हा त्याच्यातून अर्थ काढले जातात ते मात्र खूप चिंताजनक आहेत आणि त्याच्याबद्दलचा निषेध जो आहे तो खरं तर व्यक्त व्हायला हवा. कारण म्हणजे जो पोल घेतला गेला तिथं त्याच्यामध्ये प्रश्न काय विचारला होता, कास्ट बेस्ड रिझर्वेशन आत्ता आहे तसं हवं की नको, आणि त्याच्यावरती खूप कमी लोकांची बोटं त्यावेळी वर झालेली होती.
Okay, let's do a straw poll. People here, do you think that there should be reservations? Raise your hands.
See?
Okay, how many people think that the system of reservation needs to be rehauled, overhauled?
See? So what I'm suggesting is what they are saying. I'm asking.
Interesting. So there seems to be a majority of people who want an overhaul. Do you think there should be economy, economic uh, background-based reservation?
See?
Or you think that caste-based reservation as it exists is okay? Interesting, ma'am. Here's possibly a private member's bill next time.
I, I told you, thank God I feel so connected to the Gen Z.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचा नारा होता संविधान बचाव. म्हणजे चारशे जागा भाजपला कशासाठी हव्यात तर संविधान बदलण्यासाठी, असा प्रचार त्यावेळी केला गेलेला होता, ज्याच्यामध्ये एक मुद्दा जो आहे तो आरक्षणाचा देखील होता. कारण आपल्याला माहिती आहे सरसंघचालक मोहन भागवत यांचं एक विधान आरक्षणावरचं एकेकाळी खूप गाजलेलं होतं आणि त्याच्यावरून सातत्यानं चर्चा होत असते की संघाला कसं आरक्षण नको आहे. आता जर तीच भूमिका सुप्रिया सुळे जर मांडतायत तर याचा अर्थ या सगळ्या मोहिमेमध्ये इंडिया आघाडीच्या भूमिकेला त्या छेद देतायत का? उद्या जर भाजपचं चारशे खासदारांसह सरकार आलं असतं तर मग त्यांना समर्थनच एक प्रकारे या मुद्द्यावरती त्यांच्या पक्षानं दिलं असतं का? हा सुद्धा प्रश्न याच्यातून उपस्थित होतो. आणि म्हणून आरक्षणासारख्या मुद्द्यावरती बोलताना त्याच्याबद्दलची बेसिक संवेदना, बेसिक इतिहास लक्षात घेऊनच आपण बोललं पाहिजे. आता याच्याबद्दलचे वाद आपल्याकडे सातत्यानं चालू आहेत. अगदी गेल्या चोवीस तासामध्ये नितीन गडकरींचं सुद्धा एक विधान आहे, ते पण फार दुर्दैवी आहे. आपल्याच यूट्यूब चॅनलवरती बोलताना विश्वास पाटील यांचं सुद्धा एक विधान होतं आणि ज्या विधानाबद्दल आपण तातडीनं खेद देखील व्यक्त केलेला होता की जरी म्हणजे ती मुलाखत आपली हैदराबाद गॅझेटबद्दलची होती, पण त्या मुलाखतीमधून त्यांनी जे विधान केलं त्याच्यातून असं जातीभेदाचं जर काही मेसेज जात असेल तर तो आपल्यासाठी चिंताजनक आहे आणि त्याचा आपण तातडीनं निषेध केला. कारण कमी बुद्धीच्या लोकांना आरक्षणामुळं संधी मिळते असं होत नाही. विश्वास पाटील यांचं स्पष्टीकरण त्यांच्या ठिकाणी, पण ही भूमिका जी आहे ती आरक्षणाबद्दलची कदापि कुणीही मान्य करू शकत नाही की आरक्षण हे म्हणजे कमी बुद्धीच्या लोकांसाठी आहे म्हणून. कारण त्याला म्हणजे आरक्षण हा काही गरिबी हटावचा प्रोग्रॅम नाही आहे. आरक्षणाला सामाजिक शोषणाचा इतिहास आहे आणि त्याच दृष्टीनं त्याच भूमिकेतून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आता खासदार सुप्रिया सुळे या आरक्षणाबद्दल असं बोलल्यानंतर मी जसं म्हटलं की त्यांच्या स्वतःच्या विधानामध्ये जरी तो अर्थ नसला, it has to be combination of both असं दोन तीन वेळा जरी त्या म्हटलेल्या असल्या तरी अँकरनं त्याच्यावरनं जो प्रश्न घेतला आणि तिथं त्या प्रायव्हेट मेंबर बिलचा पण उल्लेख करतायत. आता कुठलं प्रायव्हेट मेंबर बिल त्यांना या मुद्द्यावरती आणायचंय? कारण आर्थिक आरक्षण आपल्याकडे ऑलरेडी लागू आहे, स्वतः सुप्रिया सुळे पण त्या मुलाखतीत त्या सांगतायत. मग जे आरक्षण लागू आहे त्याच्यामध्ये विविध टप्प्यासाठी क्रिमिलेअरची त्या गोष्ट करतायत का हे स्पष्ट होत नाहीये. आणि म्हणून जी गोष्ट अशी अधांतरी राहिलेली आहे, अस्पष्ट आहे, त्याच्यातनं इतके सगळे मेसेज काढले जाण्याची शक्यता असताना सुप्रिया सुळेंनी याच्याबद्दल तातडीनं बोललं पाहिजे आणि स्पष्टीकरण दिलं पाहिजे. नाहीतर आरक्षणाबद्दलचा हा चुकीचा मेसेज जो आहे तो झिरपत जाईल आणि त्याला उगीचच आधुनिकतेचं आणि फॅशनेबल असण्याचं लेबलसुद्धा चढत जाईल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? सुप्रिया सुळेंचं विधान तुम्हाला पटलं का? तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.